नमस्कार, मी प्रल्हाद सोनवणे. आपण पाहतात omsainews. अनेक दिवसांपासून सुरू असलेल्या चर्चेला पूर्णविराम देत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी जामनेर विधानसभा मतदारसंघातून अखेर दिलीप बळीराम खोडपे यांची उमेदवारी जाहीर केली. शनिवारी दिनांक एकवीस रोजी सायंकाळी पहूर रस्त्यावरील मंगल कार्यालयाच्या आवारात राष्ट्रवादी काँग्रेसची शिवस्वराज्य यात्रा पोहोचली. यानिमित्त महाविकास आघाडीकडून खोडपेंच्या प्रवेश सोहळ्याचे आयोजन केले होते. त्यातील भाषणाच्या दरम्यान जयंत पाटील यांनी वरील महत्त्वपूर्ण घोषणा केली.
अशा चिखलाच्या व्हिडिओवरून या पद्धतीनं पळ काढावा लागत असेल आणि ग्रामस्थांना पिटाळून लावत असेल तर नेमका कोणत्या विकासासाठी महाराष्ट्राच्या राजकारणाच्या सुसंस्कृततेची धुळधाण करून सत्तेत जाण जात असताना नेमका हा कुठला विकास आहे?
मागे सर. मागे.
आणि त्यामुळे हा आरसा समोर दिसतो, म्हणजे एकीकडे पुण्यात अख्खा ट्रकच्या ट्रक खड्ड्यात जातोय आणि दुसरीकडे रस्त्यावरून महाराष्ट्राच्या ग्रामविकास मंत्र्यांना चिखलातून वाट काढत स्वतःला पळ काढावा लागतोय.
अरे सर,
त्यामुळे ही गोष्ट स्पष्ट दिसते की हा विकास नाहीये. ना खाऊंगा ना खाने दूंगा ही केवळ एक धादांत एक भ्रामक संकल्पना आहे की काय, अशी शंका मनात येते.
सर, माझा एक प्रश्न आहे.
महागाईवरनं देखील तुम्ही त्यांना टोला आणलेला आहे. महागाईवरनं महागाई प्रचंड वाढलेली आहे, काय सांगाल तुम्ही?
महागाईविषयी सर्वसाधारण जनता ही त्रस्त आहे, परंतु या महागाईच्या सर्वसाधारण जनतेच्या त्रासाविषयी सरकारला काहीही भान राहिलेलं नाही हे दुर्दैव आहे. म्हणजे आताही आपण बघितलं, खाद्यतेल शंभर रुपयाचं एकशे तीस रुपयाला गेलं, खोबरं हे एकशे पन्नास रुपयाचं जवळपास दोनशे रुपयाला जात आहे. आणि ही जी परिस्थिती आहे, या परिस्थितीमध्ये जे काही योजना आणण्याचा प्रयत्न होतो यातून महागाईला कुठेही रिलीफ दिला जात नाही, दुर्दैव.
आगामी निवडणुकीत संकटमोचक संकटात सापडणार का, काय सांगाल?
शंभर टक्के म्हणजे ही परिवर्तनाची सभा आहे.
एक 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 मिनिट सर, माझा एक प्रश्न आहे. त्यांनी आरोप केला की भाजपाने मावळला शरद पवार साहेबांना विध- लोकसभेत अं, साथ दिली, तसं विधानसभेतही देणार, असं त्यांनी वक्तव्य केलंय.
मला असं वाटतं महायुतीमध्ये कुठेही एकवाक्यता नाही आणि ही एकवाक्यता नाही याचं एक महत्त्वाचं कारण आहे की महायुतीला पराभव हा स्पष्टपणे समोर दिसतोय, त्यामुळे एकमेकाच्या कुठेतरी डोक्यावर खापर फोडण्याचा हा प्रयत्न आहे.
हे हे वक्तव्य असं सारखं सारखं त्यांनी अं, करत असतात तुमच्याविषयी वगैरे.
कारण पराभव समोर दिसतोय, त्यामुळे कोणावर तरी खापर फोडावंच लागणार आहे आणि हा प्रयत्न होतोय सगळीकडे.
मावळमध्ये मावळमध्ये आयात उमेदवार येईल का?
हा
रवींद्र भेगडेच्या रूपात आयात उमेदवार येईल मावळ मावळमध्ये?
कुठे? Wait and watch.
चला.
तर काय सांगाल आणि विरोधकांना काय इशारा राहील आज? विरोधकांना काय इशारा राहील?
म्हणजे आजपर्यंत चालत आलेला कारभार पाहता सर्वसामान्यांचे कामं न होते, ते दुरून आल्यावर सुद्धा काम न झाल्यामुळे हात हलवत परत जाणं, नाराजीने जाणं हे माझ्याकडून पावलं गेलं नाही. आणि मंत्रिपद आल्यानंतर जनतेची अपेक्षा वाढली होती की आपले कामं व्हावेत, पण ते कामं होत नव्हते. म्हणूनच मी हा निर्णय घेतला की जेणेकरून हे तायावर येतील, लोकांचीही कामं होतील आणि आपण यांना लढत देऊन लोकांच्या कामं मार्गी कसे लागतील याच्यासाठी प्रयत्न करू, म्हणून मी हा निर्णय घेतलेला आहे.
ज्या पद्धतीने आज हुंकार भरलेली आहे त्यांना पाळायची संकटमोचन नेमकं संकटात येणार का हा जनसमुदायाचा सांग.
म्हणजे आजची आजची जमलेली गर्दी पाहता मी निश्चित खात्रीने सांगेल की संकटमोचक आपणच बनवलेलं होतं, आता हीच जनता संकटात आणल्याशिवाय राहणार नाही.